रोटरी क्लब kolhapurने स्नेहबंध वृद्धाश्रमात केले व्याख्यानाचे आयोजन. kolhapurला उतरताच श्री सुहासजी शेलार यांच्यासोबत कार्यक्रमस्थळी निघालो. स्नेहबंधची सुंदर व भव्य इमारतीत प्रवेश केला आणि जाताच चहाचा आस्वाद घेतला व परिसराची पाहणी केली. व्याख्यानाच्या सुरुवातीला संचालिका स्वरूपाताई यांनी माझी ओळख उपस्थितांना करून दिली. स्नेहबंधकडून एक स्मृतिचिन्ह भेट मिळाले आणि माझ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. वारा आला की फुलं डोलतात, तसंच हृदयाला भिडणाऱ्या गोष्टी ऐकून यांच्या मानासुद्धा डोलतात बरं का. आज या आजी आजोबांना प्रचंड हसवायचं हे मी ठरवलेलंच होतं आणि त्यामुळे वृद्धाश्रमाचं रूपांतर हास्य मंदिरात झालं होतं. वृद्धाश्रमात आज झाली कमाल आणि हास्याच्या धबधब्याने केली प्रचंड धमाल हेच म्हणावे लागेल. माझ्या व्याख्यानानं आज चमत्कार केला होता. बऱ्याच वर्षानंतर आज पहिल्यांदाच आजी आजोबांच्या चेहऱ्यावर निखळ आनंद दिसत होता. आभाळ म्हणतं वारा दे, आभाळ म्हणतं वारा दे, जमीन म्हणतं पाणी दे, माळावरच्या या म्हाताऱ्यांना फक्त तुझी गाणी दे. लहान मुलासारखं निरागस आणि निखळ हास्यानं यांच्या आयुष्यातल्या एकटेपणाच्या भिंती आज पाडून टाकल्या होत्या. सगळेजण परातभर हसले आणि चमचाभर भावूकही झाले. व्याख्यानाच्या शेवटी सगळ्यांच्याच डोळ्यात हसू आणि आसू दोन्ही दिसले. व्याख्यानानंतर मानधनाचं पाकिट मी घेतलं नाही, पण या आजी आजोबांच्या प्रेमाचं जम्बो पॅकेज मात्र मला भरभरून मिळालं होतं आणि खरंच आज मी श्रीमंत झालो होतो. जवळजवळ प्रत्येकानं भेटून vyakhyan आवडल्याचं सांगितलं. आजच्या दिवस मुक्कामी राहा म्हणून आग्रही प्रचंड केला, परंतु पुढच्या व्याख्यानाला जायचंच होतं. लेकराला प्रवासात तहान लागेल म्हणून पाण्याची बाटली देखील मला मिळाली. सूर्यास्त सुंदर असतो तसं म्हातारपणही सुंदर असावं म्हणून रोटरीनं जो प्रयत्न केला त्याला सलाम आणि आभारही व्यक्त करतो, रोटरीचे व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.